नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, रक्षाबंधन पूर्वीच सर्वांना खुशखबर. पाच ऑगस्ट मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजना खूप जास्त चर्चेत आली आहे. पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर गेला आहे. जुलैच्या हप्त्याचे पैसे ऑगस्टमध्ये दिले जाणार आहेत. नऊ ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनच्या मुहूर्तावर महिलांना हे पैसे दिले जाणार आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेत जुलैच्या हप्त्याची तारीख तर समोर आली, मात्र ऑगस्टचा हप्ता कधी येणार असा प्रश्न विचारला जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारी घोषणा केली असून लवकरच कर्जमाफीच्या आश्वासनांची अंमलबजावणी होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती फक्त गरजू आणि खऱ्या अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी काम करणार आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं की मोठ्या फार्म हाऊसचे मालक किंवा उच्च आर्थिक क्षमतेचे शेतकरी यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार नाही. कर्जमाफीची प्रक्रिया निवडक असून खऱ्या गरजू शेतकऱ्यांनाच प्राधान्य दिलं जाईल. मुख्यमंत्री फडणवीस पुढे म्हणाले की यापुढे शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये यासाठी सरकारने शेतीशी संबंधित संसाधनांच्या बळकटीकरणावर लक्ष केंद्रित केलं आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद प्रस्तावित करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता देशातील सात पॉईंट नऊ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाला आहे. यानुसार प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये ट्रान्सफर केले गेले आहेत. आता शेतकऱ्यांना पुढील हप्त्यासाठी थोडी वाट पाहावी लागणार आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये आर्थिक मदत केली जाते. यानुसार दोन हजार रुपयांचे तीन वेळा हप्ते त्यांच्या खात्यात जमा केले जातात. पहिला हप्ता एप्रिल ते जुलै, दुसरा ऑगस्ट ते नोव्हेंबर आणि तिसरा डिसेंबर ते मार्च दरम्यान दिला जातो.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लवकरच मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. मोदी सरकार पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत महागाई भत्ता म्हणजेच महागाई भत्ता वाढविण्याची घोषणा करू शकते. ही वाढ एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. म्हणजेच कर्मचाऱ्यांना जुलैपासून आतापर्यंतची थकबाकी रक्कम देखील मिळेल. तसेच आठवा वेतन आयोग सुरू करण्याची प्रक्रिया देखील वेगवान होण्याची अपेक्षा आहे. ही बातमी लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी दिला दिलासा देणारी आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गृह मंत्रालयाच्या शिफारशीवरून भारतीय कृषी संशोधन परिषदेने दोन हजार बावीसपासून त्यांच्या वतीने दिल्या जाणाऱ्या पुरस्काराचे वितरण थांबविले होते. या विषयावरून देशभरातील शेतकऱ्यांनी विविध माध्यमातून केंद्र सरकारकडे रोष व्यक्त केला होता. ॲग्रोवनमधून देखील सत्तावीस जुलै रोजी या संदर्भातील वृत्त प्रकाशित करण्यात आले होते. या साऱ्यांची दखल घेत येत्या काळात या पुरस्काराच्या वितरणाच्या हालचालींना वेग आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उच्च सुरक्षा नंबर पाटी बसविण्याची चौथी मुदत संपण्यास अवघे दहा दिवस बाकी असून या काळात पुण्यातील केवळ वीस टक्के वाहनांवर नंबर प्लेट लावली गेली आहे. पुणे आरटीओत नोंदणी झालेल्या सव्वीस लाख वाहनांपैकी त्यातील पाच लाख चौदा हजार वाहनांवर नंबर प्लेट बसविली आहे. त्यामुळे पुन्हा मुदतवाढ मिळणार की विना एच एस आर पी वाहनांवर कारवाई होणार हा प्रश्न आहे. एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीच्या सर्व वाहनांवर एच एस आर पी बसविणे बंधनकारक असून त्यासाठी चार वेळा मुदतवाढ दिली गेली आहे.